हॅलो फ्रेंड्स, कॉटन वस्त्रावर तुम्हा सर्वांचं स्वागत. आजचं कलेक्शन हे बाग प्रिंटमध्ये असणार आहे. ट्रेडिशनल लुक आणि क्लासी लुक जर तुम्हाला या समर सीझनसाठी हवा असेल तर हे कलेक्शन खास तुमच्यासाठी खूप सुंदर असणार आहे. अतिशय सुंदर डिझाईन्स असणार आहेत नेहमीप्रमाणेच आणि ओरिजिनल कॉटन प्युअर कॉटनचे ड्रेस तुम्हाला यामध्ये आज पाहता येणार आहेत. बाग प्रिंट हे मध्य प्रदेशातील एक बाग या गावातून आलेली ही कला आहे. तर हे प्रिंटिंग हे पूर्णपणे हँडब्लॉक प्रिंटिंग असतं. हँडब्लॉक प्रिंटिंग आहे. ऑल ओव्हर तुम्ही पाहू शकता. प्युअर कॉटनच्या फॅब्रिकवरती हे काम केलेलं असतं. पूर्ण साईज येणार आहे बेचाळीस पन्यामध्ये तुम्हाला पूर्ण अडीच मीटरचा टॉप मिळणार आहे. दोन चाळीसचं टॉपची साईज असणार आहे फॅब्रिक आपली. सुंदरशी बॉर्डर पट्टी सुद्धा असणार आहे एका बाजूला आणि ऑल ओव्हर हे असं कोयरी प्रिंटिंग तुम्हाला पूर्ण टॉपवरती मिळून जाईल.
बॉटमचं फॅब्रिकसुद्धा अतिशय सुंदर आहे. प्युअर कॉटनचं फॅब्रिक तुम्हाला मिळणार आहे. ऑल ओव्हर व्हाईट बेस कलरमध्ये बॉटम आहे आणि त्याच्यावरती छोटी छोटी रेड कलरची बुटीची प्रिंट केलेली आहे. साधारणपणे अडीच मीटरची बॉटम तुम्हाला या ड्रेसमध्ये मिळते आहे. यामध्ये तुम्ही सेमी पटियाला, प्लाझो पॅन्ट, कोणताही पॅटर्न तुमच्या आवडीप्रमाणे स्टिच करून घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आता यामधला दुपट्टा मी तुम्हाला दाखवते. अतिशय सुंदर आणि फुल साईज दोन तीसचा दुपट्टा तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. या ड्रेसेसमध्ये क्वालिटी पूर्णपणे मेंटेन केली जाते, त्यामुळे क्वालिटीचा कोणताही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही आहे. सर्व काही बेस्टच असणार आहे.
मी तुम्हाला आज दाखवते ब्लॅक कलरचा ओपन करून. हा पण आपण जो लावलेला आहे मेनिक्विनवर तो सुद्धा ब्लॅक कलरमध्येच आहे. बाग प्रिंटमध्ये मॅक्सिमम तुम्हाला रेड आणि ब्लॅक हे नॅचरल कलर्स मिळतात आणि खूप सुंदर हे हँडब्लॉक प्रिंटिंगचं काम असतं, पूर्णपणे हाताने केलेलं काम असतं. त्यामुळे याची जी याचा जो लुक आहे हा वेगळाच असतो. हे पहा. आणि असेच काही न्यू आणि युनिक कलेक्शन मला तुम्हाला शेअर करायला आवडतात, असेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नेहमी पाहता येतील. हे पहा, याची बॉर्डर बघा, खूप सुंदर आहे. साधारणपणे कलमकारी टाईप डिझाईन तुम्हाला याच्यावरती मिळेल. या टॉपवरती प्रिंटिंग ऑल ओव्हर असणार आहे. फुल साईजमध्ये तुमचा ए लाईनमध्ये किंवा फुल साईजमध्ये कटचा लॉंग टॉप तुम्ही कोणताही पॅटर्न यामध्ये स्टिच करून घेऊ शकता. हे पहा, बेस कलर व्हाईट असणार आहे बॉटमचा आपल्या आणि ऑल ओव्हर तुम्हाला ब्लॅक कलरची छोटी बुटी मिळणार आहे याच्यावरती. ही आहे आपली दोन चाळीसची बॉटम तुम्हाला मिळणार आहे आणि दोन चाळीसचा टॉप आहे. Full size triple four X L पर्यंत ड्रेस यामध्ये अगदी आरामात रेडी होतात, अगदीच आरामात, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. प्राइस असणार आहे आजच्या ड्रेसची फक्त आणि फक्त seven eighty rupees with shipping. सातशे ऐंशी रुपयेमध्ये हे ड्रेस तुम्हाला घरपोच मिळतील. तुम्ही कुठूनही व्हिडिओ पाहत असाल तरी जो ड्रेस तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा आहे आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर सेंड करून तुम्ही तुमचा ड्रेस घरबसल्या ऑर्डर करू शकता.
डिझायनिंग खूप छान आहे आणि मेन म्हणजे फॅब्रिक क्वालिटी तुम्हाला लक्षात येत असेल. फॅब्रिक क्वालिटी खूप सुंदर आहे.
बाघ प्रिंटचे बाकीचे डिझाईन्स मी तुम्हाला मेनिक्विनवर दाखवते. ही असणार आहे आपली बॉटम, जी की इक्केट टाईप प्रिंटिंग आहे. याच्यावरती बेस कलर व्हाईट आणि ब्लॅक कलरचं त्याच्यावरती प्रिंटिंग केलेलं आहे. ही आहे टॉपची बॉर्डर. टॉपची बॉर्डर एक साईडला जाते जेव्हा मी मेनिक्विनला ड्रेस लावते, त्यामुळे मी तुम्हाला पहिल्यांदा बॉर्डर दाखवून घेते आणि त्याच्यानंतर आपण टॉपचा लुक पाहूयात. सर्वच ड्रेसचा लुक हा खूप सुंदर आहे, कारण बाघ प्रिंटचं प्रिंटिंग हे अक्षरशः त्या डिझाईनच्या नावामुळेच ओळखलं जातं. हे ड्रेस खरंच खूप क्वचित मिळतात मला, अगदी पहिल्यांदाच आणलेले आहेत मी माझ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही नक्की हे ड्रेस परचेस करा, खूप सुंदर कलेक्शन होणार आहे याचं आणि मेन म्हणजे क्वालिटी बेस्ट आहे. विदाऊट अस्तर तुम्ही हे ड्रेस स्टिच करून घेऊ शकता. दुपट्ट्याची प्रिंटिंग छान आहे, पूर्ण फिनिशिंगमध्ये प्रिंटिंग असणार आहे तुमची, कुठेही खराब किंवा काहीच तुम्हाला याच्यामध्ये मिळणार नाही आहे. आणि फॅब्रिक साईज मेन म्हणजे खूप सुंदर आहे. ही नेक्स्ट डिझाईन आहे बॉटमची. म्हणाल्याप्रमाणे व्हाईट बेस बॉटम असणार आहे आणि ऑल ओव्हर तुमची प्रिंटिंग पाहून घ्या. आणि त्याचा टॉप जो असणार आहे त्या टॉपची ही आहे बॉर्डर. बॉर्डर फर्स्ट टाईम मी तुम्हाला दाखवते, त्याच्यानंतर मला टॉप मेनिक्विनला लावायला लागतो आणि त्यानंतर तुम्हाला टॉपचं डिझायनिंग लक्षात येईल. ही बॉर्डर तुम्ही टॉपच्या फ्रंटला, बॅकला किंवा स्लीव्जला कुठेही यूज करू शकता. त्यामुळे ही टॉपचा लुक हा अगदीच इन्हॅन्स होतो, खूप सुंदर दिसतो लुक, आणखीन त्याच्यामध्ये भरच पडते. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण दुपट्ट्याची प्रिंटिंग असेल किंवा टॉप आणि बॉटमची प्रिंटिंग पूर्ण डिटेलिंगमध्ये द्यायचा माझा प्रयत्न असतो. तरीही तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता, कमेंट करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जर तुम्हाला या ड्रेसचे फोटोज हवे असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करू शकता. हा नेक्स्ट पीस आहे, याच्यावरती सुद्धा तुम्हाला रेड प्रिंटिंग दिसते टॉप बॉटमच्या फॅब्रिकवर, यामुळे याचाही बेस कलर रेडच असणार आहे टॉपचा. अतिशय सुंदर कॉय कोयरी प्रिंटिंग तुम्हाला याच्यावरती मिळेल. प्रिंटिंग डिझायनिंग सर्वच सुंदर आहे. हा पूर्ण पाच पीसचा सेट आहे, यामधला जो पीस तुम्हाला आवडेल तो पीस तुम्ही परचेस करू शकता. फक्त सेवन एटी रुपीजमध्ये हा ड्रेस तुम्हाला घरपोच मिळेल. हा नेक्स्ट पीस आहे, याचासुद्धा टॉप आपल्याला रेड कलरमध्येच मिळणार आहे. याची बॉर्डर पाहून घ्या, ही बॉर्डर अतिशय सुंदर बॉर्डर आहे, ब्लॅक कलरमध्ये कॉन्ट्रास्ट दिलेली आहे, जी तुम्ही नेकवरती, स्लीव्जवर, टॉपच्या खालच्या बाजूला सुद्धा यूज करू शकता तुमच्या चॉईसप्रमाणे. तर हे आजचं बाघ प्रिंटचं कलेक्शन कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या टाईपच्या आणखीन सुंदर सुंदर कलेक्शनसाठी Cotton Vastra या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you.